रविवारच्या दुपारी अमरावती शहरातील गांधी आश्रम परिसरात नयन वायधने या युवकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. हत्या झाल्यानंतर आरोपी फरार झाले होते. या गंभीर गुन्ह्याचा तपास खोलापुरी गेट पोलीस ठाण्याच्या डीबी स्क्वॉडकडे सोपविण्यात आला. गुप्त माहितीच्या आधारे डीबी स्क्वॉडने वेगाने तपासाची चक्रे फिरवत या प्रकरणातील 2 फरार पुरुष आरोपींना काटोल येथून अटक केली. या हत्येप्रकरणात 3 महिला आणि 2 पुरुष असे एकूण 5 आरोपी निष्पन्न झाले असून खोलापुरी गेट डीबी स्क्वॉडने अवघ्या 12 तासांच्या आत सर्व आरोपींना अटक करून मोठे यश मिळविले आहे. सध्या आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पुढील तपास खोलापुरी गेट पोलीस करीत आहेत.